नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषिबिंदू सीड्सचा प्रतिनिधी दीपक मतकर. तर आज आपण आलो आहोत दही दहीगाव तालुका
दहीफळ.
दहीफळ.
दहिफळ सॉरी दहिफळ तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. प्रगतशील शेतकरी तिथे अं, त्यांच्याच तोंडून आपण अं, सुरज ही व्हरायटी आहे तिच्याबद्दल दोन शब्द ऐकू. तुमचं नाव काय?
माझं नाव शेख आयुब रमजान.
गाव?
दहिफळ, तालुका शेवगाव.
अं, तर तुम्ही सूरज ही व्हरायटी वापरली प्र- कृषिबिंदू सीड्सची, तर ती अं, कुठून खरेदी केली होती?
हो. गणेश बाबा.
अं,
गणेश कृषी
गणेश कृषी सेवा केंद्र, भातकुडगाव.
हम्म. किती किलो बियाणं वाप- आणलं होतं तुम्ही?
त्यांच्याकडून आम्ही पाच किलो बियाणं आणलं होतं.
अं, पाच किलो बियाण्यामध्ये अं, किती एकर क्षेत्र झालं तुमचं?
पावणे दोन एकर.
पावणे दोन एकर.
हं.
तर उगवण क्षमता कशी निघाली?
उगवण क्षमता चांगली होती, नव्वद पंच्याण्णव टक्के उगवण क्षमता झाली.
रोगप्रतिकारक शक्ती
एकदम कमी आहे.
एकदम कमी. साधारणतः फवारणी किती केली त्याच्यावर?
त्याच्यावरती तीन फवारणी केली ती.
तीन फवारणी केली.
हं.
अं, एकरी ॲव्हरेज किती काढलं?
एकरी आवरेज निघाला सतरा ते अठरा टनाचा.
अठरा टनाचं.
हो.
अं, बरं, तुम्ही अठरा टनाचं ॲव्हरेज काढलं, नंतर स्टोरेज कधी केला तो मग?
हा एप्रिल महिन्यामध्ये स्टो स्टोरेज केलेला आहे.
एप्रिल महिन्यात कांदा साठवून ठेवला तुम्ही.
हो.
अं, तर त्याच्यामध्ये सड किती टक्के निघाली तुमची?
तर त्याच्यात ते पाच ते सात टक्के सड निघाली फक्त त्याच्यात.
पाच ते सात टक्क्यामध्ये सड निघाली.
हो बस.
अं, तर हा जो कांदा द- अं, दिसतोय हा याच्या आधी काही विकलाय का तुम्ही?
नाही नाही, याच्या अगोदर नाही निघला काही.
हाच विकला.
हा.
तरी साधारण त्याला भाव काय भेटला आता?
आता याला तीस ते बत्तीस रुपयाचा भाव भेटला.
बरं, एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा विचारायचा आहे, याच्यात डेंगळ्याचं प्रमाण आलं होतं का?
हं. नाही नाही, एक पण डेंगळा नाही याच्यात. नाही, डेंगळा
डेंगा नाही फाळ.
डेंगळा आला नाही, फाड आला नाही.
डेंगळा नाही, फाळ नाही, काही नाही, काही नाही.
म्हणजे एकंदरीत तुमचं नियोजन बघता याच्यामध्ये ऍव्हरेज पण चांगलं भेटलं आणि अं, तुम्ही साठवून ठेवल्याच्या नंतर रोगप्रतिकारक म्हणजे
हं. हो, आवरेज पण चांगला. रोग सडन क्षमता बी एकदम कमी झाली त्याची.
साठवण क्षमता पण वाढ अं, चांगली राहिली.
हो हो. आणि त्याची
तुमचा मोबाईल नंबर सांगता?
माझा नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ पं पंचावन्न शेहेचाळीस.
अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ पंचावन्न शेहेचाळीस.
हं.
कांद्याची साईज पण एक नंबर आहे, क्वालिटी, टिकवून क्षमता पण आहे.
कांदे साईज पण चांगली आहे. टिकवस
बरं, याच्यात एकंदरीत तुम्हाला कांद्याची साईज कशी निघाली?
पाच साडेपाच महिने झाले ना आता.
चांगली निघाली काय.
आता हे बघा कांद्याचा
तीनशे ते चारशे ग्रामचा कांदे साईज जवळजवळ चारशे ग्राम पर्यंत कांदे साईज निघाली याच्यात.
कप याची पत्ती काढल्याच्या नंतर कलर
कलर आहे तसाच असतो पत्ती काढल्यानंतर पण.
हो ना, म्हणजे कलरला पण काही अडचण आली नाही तुम्हाला?
हो. काही नाही, काही नाही, काही नाही. दोन तीन पत्ती काढल्यानंतर सुद्धा कलर राहतो त्याला चांगला.
हो, काढून दाखवा. चालतंय, ठीक आहे, धन्यवाद हा.
धन्यवाद.